पंजाब डक साहेबांनी सांगितलं होतं की नदी काठचे लोकायला की तुमच्या छड्या असतील तर कुठं बाजूला नेऊन ठेवा, तर यायला ठुल्या नाही बा, याच्या सगळ्या छड्या वाहून गेल्या, सगळ्या छड्या वाहून गेल्या. तर आता ठेवायलाय, अर्ध्या वाहून गेल्या आणि आता अर्ध्या आणायला. तर ठेवू इकडे लवकर, अजून जातील वाहून. पहा इकडे पाणी आहे, हे पहा पाणी, आ, लय पाणी झालं हो. पहा हे घर पाण्यात बुडाले, लोकांच्या छड्या वाहून गेले, ढोरा ढोरा शेळ्या पण वाहून गेले. लय अतिवृष्टी पाऊस झाला. थर.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे. आता या व्हिडिओमध्ये हा इसम ज्या पद्धतीनं बोलतोय ते निश्चितच खूप वेदनादायक आहे, दुःखदायक आहे. पंजाब डक यांनी तुमच्या पाईप छड्या ह्या व्यवस्थित ठिकाणी ठेवा, नाहीतर वाहून जाऊ शकतात असं सांगितलं असतानाही एका मित्राने त्या ठेवल्या नाहीत आणि त्यामुळे त्याच्या संपूर्ण त्या छड्या, त्याच्या पाईप्स हे या पाण्यामध्ये, पुराच्या पाण्यात वाहून गेले आहेत असं हा मित्र या ठिकाणी सांगताना दिसतोय. मंडळी, परभणी जिल्ह्यात त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस हा झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात पूरस्थिती या भागामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्याचा फटका खूप साऱ्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर बसतो आहे. त्याचंच हे एक उदाहरण, बोलकं उदाहरण आपण पाहिलं आहे. शेती शिवाराचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नागरिक हे हतबल झालेले आहेत आणि यामुळे खूप मोठ्या संकटाला सध्या सामोरं जावं लागतं आहे. तर अशी ही परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. मराठवाडा हा कायम दुष्काळग्रस्त भाग आहे आणि या भागात आता दोन हजार चोवीसला खूप चांगला पाऊस झाला आहे, परंतु तो पाऊस आता इतका जास्त झाला आहे की ज्यामुळे शेती ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहून गेल्याचं चित्र या ठिकाणी बघायला मिळत आहे.